सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवला आहे. शेतकऱ्यांच्या उपयोगात येणाऱ्या उपकरणावरील जीएसटी टॅक्स रद्द करावा किंवा शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पंतप्रधान किसान सन्मान योजनेतील रक्कम वाढवावी, अशी मागणी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत केली. कृषी मंत्र्यांना भेटून त्यांनी चर्चा करत एक निवेदनही दिले आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये मिळतात. दरम्यान शेतकऱ्यांना 3 हप्त्यात 2,000 रुपयांची रक्कम मिळते. मात्र शेतकऱ्यांच्या टूथपेस्टच्या आणि साबणाचा खर्चसुद्धा या रकमेपेक्षा जास्त असतो. शेतकऱ्यांच्या उपकरणावर किंवा कीटकनाशकांवर 5 टक्क्यांपासून 18 टक्क्यांपर्यंत जीएसटी लावण्यात आले आहे. त्यामुळे एखाद्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपयाची खते खरेदी केली तर त्यांना 18,000 रुपयांचा जीएसटी सरकारला द्यावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांना 6,000 रुपये देऊन त्यांच्या खिशातून 18,000 रुपये वसूल केले जातात. त्यामुळे शेती संबंधित कोणत्याही वस्तूवर टॅक्स लावू नये, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. काही शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेतील पैसे केवायसी अपडेट नसल्यामुळे मिळत नाहीत. अशा शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेचा लाभ मिळावा. पीक विमा योजनेत प्रत्येक पिकाला पीक विमा योजनेत विमा देण्यात यावा, तर विमा कंपनीकडून रक्कम देण्यास टाळाटाळ करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.